नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात मध्यरात्री एक भीषण अपघात घडला आहे. कन्हान पोलीस स्टेशन परिसरात उभ्या ट्रकला स्कॉर्पिओने मागून जोरदार धडक दिल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे.
घटना नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील कन्हान पोलीस स्टेशन हद्दीतील आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत प्रज्वल चव्हाण आणि त्याचे मित्र चेतन वाडी भासमे, प्रणय कडू, प्रियांश बावने, आकाश सोनेकर, ऋत्विक चरडे, ऋत्विक गडे सर्वच राहणारे निमखेडा बोर्डा आणि प्रणय घोडेस्वार राहणार गोधवी गाव, भंडारा जिल्हा. हे वर्धा जिल्ह्यातील सिंधी रेल्वे परिसरातील गावात तान्हापोळा उत्सव पाहण्यासाठी स्कॉर्पिओ गाडीत गेले होते. वर्धेतून परत येत असताना रात्री सुमारे पावणे दोन वाजताच्या सुमारास त्यांची स्कॉर्पिओ गाडी कन्हान परिसरात पोहोचली. यावेळी गाडी चालकाने मागून उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात प्रज्वल चव्हाण याचा जागीच मृत्यू झाला, तर उर्वरित सात तरुण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर कन्हान पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला आणि सर्व जखमींना कामठी उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
या अपघातामुळे एक तरुणाचे अकाली निधन झाले असून सात जणांचा जीव सध्या धोक्यात आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून या घटनेतून पुन्हा एकदा सुरक्षित वाहन चालना आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व अधोरेखित झाले आहे.